मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांनी आपल्या विविध मागण्यांना घेऊन काल लोटांगण मोर्चा घातलेला. त्यानंतर पोलीस आणि प्रशिक्षणार्थ्यांमध्ये प्रचंड राडा झाला. पोलिसांकडून प्रशिक्षणार्थ्यांवर लाठीचार्ज करण्यात आलेलं होतं. आत्ताची ही दृश्य आपण बघतोय. काल देखील अठ्ठावीस सहकाऱ्यांना त्यांच्या ताब्यात घेण्यात आलेलं. तर महिलांचे कपडे फाडले, केसही ओढले. पोलीस पोलिसांनी महिलांच्या प्रशिक्षणार्थ्यांवर हे आरोप केले. त्यानंतर आज पुन्हा हे प्रशिक्षणार्थी यशवंत स्टेडियम या ठिकाणी एकत्रित झालेले आपण दृश्य बघतोय. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आज पुन्हा लोटांगण आंदोलन करू अशी प्रतिक्रिया या आंदोलनाचं नेतृत्व करणारे balaji chakurkar patil यांनी दिली आहे. तर नागपूरमधून ही थेट दृश्य समोर येते. काल देखील युवा प्रशिक्षणार्थ्यांनी लोटांगण आंदोलन केलेलं, त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यामध्ये बरीच बाचाबाची झाली. आता देखील हे आंदोलन सुरू झालेलं आहे. यशवंत स्टेडियम या ठिकाणची या ठिकाणचे हे दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थी हे आंदोलन करताना दिसतायत आणि पोलीस आणि या आंदोलनकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा बाचाबाची झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या आंदोलनकर्त्यांना पोलीस हे थांबवण्याचा प्रयत्न करताना दिसून येतं. महिला पोलीस अधिकारी देखील तिथे आहेत, कारण प्रशिक्षणार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग दिसून येतोय. आज पुन्हा यशवंत स्टेडियम या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेलं आहे, त्याची थेट दृश्य आपण बघतोय. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आज पुन्हा लोटांगण आंदोलन घालू अशी प्रतिक्रिया या आंदोलनाचे नेतृत्व करणारे balaji chakurkar patil यांनी दिली आहे. काल देखील या युवा प्रशिक्षणार्थ्यांनी आंदोलन केलेलं, मोठ्या प्रमाणात हे आंदोलन काल झालेलं आणि त्यानंतर पोलिसांमध्ये आणि आंदोलनकर्त्यांमध्ये राडा झाला, प्रचंड राडा काल झाला आणि त्यानंतर आज ही थेट दृश्य आपण बघतोय. आपल्या विविध मागण्यांसाठी काल लोटांगण मोर्चा या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी घातलेला होता. त्यानंतर पोलीस आणि प्रशिक्षणार्थ्यांमध्ये प्रचंड बाचाबाची झाली, राडा देखील झाला आणि आत्ताची ही थेट दृश्य आपण बघतोय. आत्ता देखील हे आंदोलन सुरू झालेलं आहे. काल या प्रशिक्षणार्थ्यांवर लाठीचार्ज करण्यात आला, अठ्ठावीस सहकाऱ्यांना त्यांच्या ताब्यात घेण्यात आलं. आपण बोलूयात आपले प्रतिनिधी रवी सपाटे यांच्याशी. रवी, आत्ता तिथे काय परिस्थिती, आत्ता देखील बाचाबाची सुरू आहे असं चित्र दिसून येत आहे.
आता जे जेवढे शिक्षक आहेत ते त्यांनी समोर येऊन आंदोलनाला तीव्र केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या आधी एक पुरुष आणि एक महिला बेशुद्ध झाले होते, त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र आता शिक्षक तीव्र झालेले आहे. या आंदोलनामध्ये आपण बघू शकता की गुडघ्यावर चालून आणि समोर लोटांगण घालत हे आता समोर जात. आमचा दहा महिन्याचा पगार आणि जे शिक्षकांना होत असलेले अत्याचार आणि जे घोटाळ्यावरून जे आरोप लावलेले आहे ते बंद करा. कारण की पाहिलं की जे महिला आहेत, महिला मोठ्या प्रमाणात आक्रोश झालेल्या आहेत. आताच्या घडीला पोलीस पोलीस प्रशासन यांची समजूत घालत आहे. मात्र
बर, तर नागपूरची ही थेट दृश्य आपण बघतोय. धन्यवाद रवी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ही इच्छा, ही प्रेरणा.